नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज कांदा दरामध्ये सुधारणा होताना दिसते. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक 8707 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2000 रुपये क्विंटल. आणि मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 2300 रुपये क्विंटल आज मुंबईमध्ये कांद्याला भाव मिळाला. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.